नमस्कार मित्रांनो, पहिल्या ब्लॉगमध्ये म्हटलं होतं की दुसरा ब्लॉग ज्यावेळेस मी काढेल त्यावेळेस मी तुम्हाला धरण दाखवतो. तर बघा, आपण धरणाच्या आता बाजूला आहोत. तुम्हाला दिसत असेल मागं धरण आहे आणि सकाळची वेळ आहे, साधारण 7:30 7:45चा वेळ आहे. बघा, अतिशय सुंदर असं पक्ष्यांचा आवाज येत असेल तुम्हाला आणि धरणाचा व्ह्यू पण तुम्हाला दिसत असेल मागच्या बाजूला. पुढं वातावरण एकदम स्वच्छ आहे ना सकाळच्या वेळेत, की ह्या भागामध्ये सर्वजण फिरायला येतात बघा, वॉकिंगला येतात, वॉकिंगला येत असतात आणि फिरत असतात तिकडे. रोडने आपण तुम्हाला मागे तर तुम्हाला दाखवलं आता, चालूया पुढे, कंटिन्यू राहू द्या, पुढचं दाखवतो तुम्हाला. पुढे चाललो आहे आपण आता. पुढचा जो भाग आहे किंवा जिथनं अजून धरण अजून चांगल्या प्रकारे दिसेल आपल्याला त्या ठिकाणी आपण जाऊया. कंटिन्यू चालू ठेवा. बघा हे बाजूचं वातावरण मित्रांनो. बघा आमचे मित्र सलीमभाई दररोज आमच्या इथे माकडं आहेत बघा, माकडं, माकडांना दररोज खायला आणतात बघा. आज असं सुद्धा काम केलं पाहिजे. मोर असतील हे बघा सलीमभाई, म्हणजे एक तुम्हाला एक खरं सांगू का सलीमभाई, मनापासून सांगतो की तुम्ही जे काय काम करताय ना, अहो ते लोकांना काय घेणं देणं नाही हो. लोकांना असं वाटतं की नाही का काय हे जनावरं, मुख्य जनावरांना काय दिलं नाही दिलं, काय कोणाला काय त्याची काय वाटत नाही. पण तुम्ही जे काय इतकं पुण्याचं मोठं काम करताय ना, मला खूप अभिमान वाटतोय सलीमभाई. आपला सलीम बघा यायला चालू झाले बघा, दिसलेत का तुम्हाला माकडं? हो का मित्रांनो, बघा सगळे माकडंच आहे तिथं. आता झाडावर बसलेत बघा सकाळ सकाळी माकडं. हा बघा इथं समोर पण बसलेला आहे असे.
या.
चला तुम्ही पुढे. हे बघा, हे इथं तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे सगळं त्यांनी टाकलंय बघा. आता बघा यायला जमा होतील सर्व. बघा आले, म्हणजे एवढं प्रेम आहे बघा सलीमभाईचं, सलीमभाईवरती प्रेम आहे त्यांचं. वा सलीमभाई, खूप चांगलं काम करताय तुम्ही. मला तर इतका आनंद वाटतोय ना, अरे बाप रे वा. बघा मित्रांनो, प्रॅक्टिकली हा, म्हणजे असं नाही काय.
क्यों हिला डाला ना?
माणसाचं पण प्रेम पाहिजे मुक्या जनावरांवरती. चला आपण आता पुढे जाऊया. सलीमभाईंनी सलीमभाईंचं काम केलेलं आहे. सलीमभाई परत एकदा तुमचे धन्यवाद. बघा आता हे दुसरं कुत्रं आलंय बघा. आता कुत्रं पण कुत्र्याला टाकलं त्यांनी. बघा हातातनं कसं घेतंय कुत्रं.
ले बेटा.
एवढं प्रेम आहे बघा त्यांचं. पुढं पण जाणार आहेत आम्ही आता. चालू ठेवा. बघा आले परत दुसरे कुत्रे आलेले आहेत. कुत्र्यांना टाकायचं काम चाललंय.
अरे अरे असते.
सलीम भाई खूप चांगलं काम करताय तुम्ही. चला चालू ठेवा, पुढे जाऊया.
अरे वो कोण असेल इकडे का? हा थोडा झूम.
बघा मित्रांनो, हे आमचं खडकवासला धरण आणि त्याच्या पुढचे तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो. वरती वरती जे दिसतंय ना धरणाच्या वरच्या बाजूला, तो सिंहगड किल्ला आहे बघा. सिंहगड किल्ला तुम्हाला पाहायचा असाल तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. मी सिंहगड किल्ल्यावर जाऊन सिंहगड किल्ल्याचं पण तुम्हाला संपूर्ण दाखवतो. बघा बघा हे सगळं बॅकवॉटर म्हणा किंवा धरणाची
क्या चाहते हो?
बघा आमचे बघा ज्यांच्या प्लॉटमधनं आता आम्ही हे पाहतोय ना, तिथं आमचे मित्र काम करतात बघा, सिक्युरिटीचं सुपरवायझर, सिक्युरिटी, मालक सगळं काम करतात तिथं. हा तेच ना, सगळंच काम करतात संभाजी भाई. चला वॉकिंग करून आता घरी चाललोय. सकाळी सकाळी वॉकिंग पण झाली, आमचे मित्र पण भेटले बरेचसे. त्यांनी मला नवीन ब्लॉग, नवीन रील चालू केल्याबद्दल धन्यवाद दिलेत आणि मी पण त्यांना धन्यवाद केलं की तुम्ही सर्वजण पाहताय आणि सर्वांना आवडते विशेष म्हणजे.